क्रिकेट मॅचला विरोध म्हणून माझा सिंदूर माझा देश हे अभियान शिवसेनेने राबवलं आहे आणि आज राज्यभरात हे आंदोलन होणार आहे.
आज भारत विरुद्ध पाकिस्तान आशिया कपचा सामना होत आहे, मात्र या विरोधात ठाकरे गट आक्रमक झालेला आहे. पहलगाम हल्ल्यात ज्या पद्धतीने पाकिस्तानने जो हल्ला केलेला आहे यामध्ये अनेकांचे कुंकू आहे ते पुसले गेलेले आहेत. अशा स्थितीत भारताविरुद्ध पाकिस्तान हा क्रिकेट सामना खेळवला जातो आहे. एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतायत की एकाच वेळी पाणी आणि खून हे वाहणार नाहीत, मात्र दुसरीकडे क्रिकेट सामना खेळवला जातोय. आज महिला आघाडी आहे ते राज्यभरातून कुंकू आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवून त्यांना पहलगाममधील झालेल्या भ्याड आतंकवादी हल्ल्याची आठवण करून देणार आहे. ज्या पद्धतीने एकीकडे देशभक्ती शिकवतात आम्हाला, मात्र दुसरीकडे बी सी सी आयचे जे सेक्रेटरी आहेत, जे अमित शहांचे चिरंजीव आहेत, ते मात्र या ठिकाणी भारत विरुद्ध पाकिस्तान क्रिकेट सामना खेळवत आहेत. भार भारत सरकार आहे ते परवानगी देत आहे आणि त्यामुळे या सगळ्याच्या विरोधात काल uddhav thackeray यांनी जाहीररित्या पत्रकार परिषदेत घोषणा केलेली आणि आज राज्यभर या ठिकाणी आंदोलन केलं जाणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण सह गिरीश कांबळे, Saam TV, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.